नमस्कार सखींनो, मी आज एक रामाचे भजन सादर करते आहे. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम. रामाच्या नामाने उद्धरुनी जावे, रामाच्या नामाने उद्धरुनी जावे. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम. वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले, वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिले. राम नाम जपता उद्धरुनी गेले, राम नाम जपता उद्धरुनी गेले. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम. गौतम ऋषींनी अहिल्या शिळा केली, गौतम ऋषींनी अहिल्या शिळा केली. रामचरण लागता उद्धरुनी गेली, रामचरण लागता उद्धरुनी गेली. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम. शबरीची बोरे भक्षण केली, शबरीची बोरे भक्षण केली. राम भजनी लागता उद्धरुनी गेली, राम भजनी लागता उद्धरुनी गेली. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम. मंत्र हा शिवाचा राम नाम जपा, मंत्र हा शिवाचा राम नाम जपा. चुकेल लक्ष 84 जन्म मरण फेरा, चुकेल 84 लक्ष जन्म मरण फेरा. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम.
जटायू पक्षाने राम नाम जपले, जटायू पक्षाने राम नाम जपले, राम नाम जपता उद्धरुनी गेले, राम नाम जपता उद्धरुनी गेले. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम. रामाच्या नामाने उद्धरुनी जावे, रामाच्या नामाने उद्धरुनी जावे. असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम, असाल तेथे घ्यावे श्रीरामाचे नाम. बोला प्रभू रामचंद्र भगवान की जय.